आपला दवाखाना स्लम एरियामध्ये आपला दवाखाना, त्याचा टायमिंगसुद्धा 2 ते 10, की ज्याचा हातावरती पोट आहे त्यांना त्या ठिकाणी मोफत उपचार मिळाले पाहिजे, म्हणून ती संकल्पना राबवली. आणि मग राईट टू हेल्थ हे त्याच्या पुढचं व्हर्जन आहे. म्हणजे मग घरोघरी जाऊन तपासण्या करणं, त्यांना चेकिंग करणं, त्या ठिकाणी prevention is better than cure. कुठला आजार असेल तर त्याच्यावरती आजाराचा तिसऱ्या टप्प्याला जाण्याच्या अगोदर संपूर्ण शासनातर्फे मोफत उपचार, ह्या पद्धतीचे मोठमोठे निर्णय आहेत, धाडसी निर्णय आहेत. आणि त्याच्यामुळं मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी आपल्याकडे अतिशय प्रचंड प्रमाणात आहे. त्याचं युटिलायझेशन जे आहे ते अतिशय सेन्सिबली आणि सिव्हिअरली व्हायला पाहिजे, हा त्याच्यातला मापदंड आहे.
शासन इतकं मोठ्या प्रमाणावरती.
यामुळं महाराष्ट्र सुदृढ होईल भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीने.
आताही आहेच, पण आणखी 1 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्यासाठी तो सक्षमपणे ती आपली जबाबदारी पेलवेल.
तर तुम्ही सर, एक दोन प्रश्न आहे.
चला,
तुम्ही रांजणीचं आरोग्य केंद्र उद्घाटन केलं होतं, परंतु त्याची आणखीन भरती झाली नाही त्या ठिकाणी.
कशाची?
रांजणीतलं जे आरोग्य केंद्र आहे त्याचं उद्घाटन खूप मोठ्या प्रमाणात झालं होतं, पण आणखी भरती तिथली झाली नाही आहे.
हां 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 नाही, भरत्या झालेला आहे. ह्या आचारसंहितेमुळे अलॉटमेंट राहिलेलं आहे, ते जागेवर थांबलेलं होतं.
आणि तुम्ही आता आता इतकं
आता आचारसंहिता उतरल्यानंतर जे काय भरती झालेलं आहे 11,500 लोकांचे, त्याचे अलॉटमेंट चालू झालेलं आहे.
आणि ह्या संदर्भात तुम्ही जे हॉस्पिटलला सातत्याने निधी इतका दिला सांगितलं जातं, परंतु हे हॉस्पिटल पाठीमागच्या महिन्यामध्ये अशा घटना घडली की रुग्ण आल्यानंतर तिथं लाईट नव्हती. इतक्या साध्या सुविधा इथं मिळत नसताना
आता लाईट नव्हती हा महावितरणचा प्रश्न आहे. ह्या ठिकाणी जनरेटर आहे, बॅकअप आहे, सगळं आहे, आलं लक्षात.
नाही इथल्या आरोग्य सुविधा.
त्याच्यामध्ये जर काय गॅप असेल तर त्याची चौकशी केली जाईल.
Okay, thank you sir.